बरोबर आहे ना? एका संविधानाला वाचवण्यासाठी तुम्ही एवढ्या कसरती करता. 25-30 वर्ष आधी काय करायचे? संविधान लग्नामध्ये पण वाटप करायचे. काही लोकांना निशुल्क वाटप करायचे. काय बरोबर आहे ना? लग्नामध्ये वाटप केले आम्ही, सायकल रॅली काढल्या. भारताच्या संविधानाला वाचवण्यासाठी तुम्ही एवढ्या सगळ्या कसरती केल्या. ह्या संविधानाबद्दल तुम्ही कसे वागले? काय गवई मॅडम, याच्याबद्दल एवढं केलं तर SAD, Buddhist Society of India याच्याबद्दल तुम्ही काय कसं केलं? चला, आता मी 10व्या नंबरचे एकदम 15 वर्षात संविधान लिहितो. 10व्या नंबरचं इकडे लिहितो. 10व्या नंबरचे हे किती झाले? दिसते का? बोला. आहे ना, दिसून राहिलं ना? RPI 13 ऑक्टोबरला बोलले बाबासाहेब, याचं संविधान मी लिहिलं. काय बोलले बाबासाहेब, सांगा, कोणाला माहिती आहे का? याची मी घटना तयार केली आहे आणि ही घटना जी आहे मी एकदम घटिया तयार केली आहे, असं म्हटलं का? याची घटना तयार केली आणि ही घटिया तयार केली असं म्हटलं बाबासाहेबांनी? नाही. म्हणजे बाबासाहेबांनी हे संविधान बढिया दिलं, त्यामुळे हे गडबड दिलं असेल का? ह्या संविधानामध्ये तुमच्यासाठी हक अधिकार आहे. राईट टू व्होट आहे आणि राईट टू कॉन्टेस्ट आहे. व्होट देण्याचा अधिकार आहे आणि इलेक्शनमध्ये उभं होण्याचा पण अधिकार आहे. एज्युकेशन रिझर्वेशन आहे, आणखी कुठले एम्प्लॉयमेंटचे रिझर्वेशन आहे आणि कुठले पॉलिटिकल रिझर्वेशन. काही काही लोक म्हणतात प्रमोशन भी हो गया उसमें. तर याला वाचवण्यासाठी एवढी जद्दोजहद. मला सांगा तुम्ही, हे जे 10 संविधान आहे, तुम्हाला किती संविधान माहीत होते? एक माहीत होते. किती माहीत नव्हते? किती माहीत नव्हते? 9. या 10 मधून एक गेला तर 9 माहीत नाही, तर याच्या पर्सेंटेज किती होईल? किती होईल पर्सेंटेज? 90% संविधान जे आहे हे आपण सोडून चालतो. माहीत नाही ते सोडा आता. 90% संविधान तुम्ही सोडून चालता आणि तुम्हाला सक्सेस मिळेल म्हणता. कसं? भारत बौद्धमय कर डाले, शासन करती जमात बनेगी. हो ही नहीं सकता, हो ही नहीं सकता. फंटास्टिक संविधान बुद्धिमान माणसाने दिल्याच्या नंतर जर तुम्ही त्याला जर सोडून ठेवलाय आणि तुम्ही हे म्हटलं या आम्ही हे म्हटलं की ह्या RPIचे, या समता सैन्यदलाचे, भारतीय बौद्ध महासभाचे किती तुकडे, हा गधीगिरीचा प्रश्न होता की नाही? पाच आहे गधीगिरीचा प्रश्न. किती तुकडे हे इकडे.